वाई नगर परिषद हद्दीत खड्ड्यांचे साम्राज्य, नागरिक त्रस्त, अधिकारी मात्र पगार घेऊन बिनधास्त. वाई नगर परिषद हद्दीतील रस्त्यांची दुरवस्था दिवसेंदिवस वाढत चालली असून शहरातील अनेक रस्ते खड्ड्यांनी भरलेले आहेत. परिणामी सर्वसामान्य नागरिक त्रस्त झालेले आहेत, तर संबंधित अधिकारी मात्र वेतन घेत बिनधास्त असल्याचे चित्र दिसून आलेले आहे. शहरातील किसनवीर चौक, महागणपती घाट चौक, महागणपती पूल रस्ता, S T bus stand road, Siddhanathwadi, police वसाहत मागील रस्ता, सोनगीरवाडी, बावधन नाका, पी आर चौक, पागा तालीम रोड, साळगावकर हॉस्पिटल रोड, मधली आळी, गंगापुरी, रविवार पेठ, म्हाळे आळी, शिंदे हायस्कूल परिसर, सहा नंबर शाळा, घोरपडे हॉस्पिटल परिसर, फुलेनगर ते शहाबाग रोड आदी भागातील रस्त्यांची अवस्था अत्यंत खराब असून ठिकठिकाणी खड्ड्यांचे साम्राज्य निर्माण झालेले आहे. मुख्याधिकारी यांच्याकडून वेळोवेळी आश्वासने दिली जातात, मात्र त्याची अंमलबजावणी होताना कुठेच दिसत नाही. या रस्त्यांवरील खड्ड्यांमुळे अपघाताचे प्रमाण वाढले असून नागरिकांच्या जीवाला धोका निर्माण झालेला आहे. याशिवाय शहरात अनधिकृत बांधकामे व अतिक्रमणाचा प्रश्न देखील दिवसेंदिवस गंभीर होत आहे. मात्र नगर परिषदेचे अधिकारी या गोष्टींकडे दुर्लक्ष करत असल्याचे आरोप होत आहेत. वाई नगर परिषदेच्या कारभाराबाबत नागरिकांमध्ये संभ्रम आणि नाराजी पसरलेली आहे. निधी येतोय, मात्र तो नेमका कुठे खर्च होतोय याचा ठोस हिशोब दिला जात नाहीये. वाई नगर परिषद नक्की कशासाठी कार्यरत आहे, असा सवाल आता नागरिक उपस्थित करत आहे. R P S star news पत्रकार नित्यानंद मोरे.